पाण्याच्या बाहेर आल्यानंतर जगणं जितकं एका माशासाठी कठीण असतं ना, कदाचित तितकंच कठीण एका एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी वास्तव स्वीकारणं हे असतं. कारण एकीकडे त्याला दिसत असतात त्याने पाहिलेली स्वप्न, एकीकडे त्याला दिसत असतो कोणाचं तरी सिलेक्शन झाल्यानंतर उधळला गेलेला गुलाल, एकीकडे त्याला दिसत असतं ते म्हणजे जंगी मिरवणूक आणि एखाद्याचा रिझल्ट आल्यानंतर झालेलं त्याचं स्वागत आणि बदललेलं त्याचं आयुष्य. पण दुसरीकडे जो खडतर मार्ग असतो, दुसरीकडे जो खाचखळग्यांनी भरलेला रस्ता असतो, दुसरीकडे ज्या काट्याकुट्यातून त्याला चालायचं असतं ती वाट असते आणि या सगळ्यामध्ये तो भरडला जातो. आजचा हा व्हिडिओ फक्त त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांची वास्तविक परिस्थिती काय आहे ते ऐकण्याची मनस्थिती आहे आणि तयारी आहे. त्यामुळे जर ते वास्तविकता समजून घेण्याची तुमची तयारी नसेल तर हा व्हिडिओ इथेच स्किप करा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आजचा हा व्हिडिओ घेऊन येण्यापाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कंबाईंड ग्रुप बी दोन हजार चोवीसची जी पूर्व परीक्षा आहे ती झाली, त्यानंतर ग्रुप सीची परीक्षा झाली, कंबाईंड ग्रुप बीचा वाढलेला कट ऑफ आणि त्याच्यानंतर ग्रुप सीचा जो पेपर आहे त्याच्यानंतर जो काही मुलांचा प्रतिसाद आला, त्यानंतर बरेचसे विद्यार्थी वारंवार मेसेजेस करून व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारत आहेत की मॅम समजत नाही आहे की काय करावं, म्हणजे हे क्षेत्र आपल्यासाठी आहे की नाही, दुसरं क्षेत्र निवडावं का, ते निवडणं शक्य आहे का, या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं. बरं, बाहेर जरी पडायचं म्हटलं तरी आजूबाजूची परिस्थिती, आजूबाजूची माणसं अशी आहेत की जे जगू पण देत नाही आहेत आणि मग याच्यामध्ये निर्णय घेणं कठीण जातं. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करते. एक जगप्रसिद्ध नेमबाज, ज्याने नेमबाजीमध्ये खूप सगळे मेडल्स जिंकलेले असतात, असा नेमबाज एका गावातून जात असतो आणि त्या गावातून प्रवास करताना एक विचित्र गोष्ट त्याच्या लक्षात येते. ते म्हणजे त्या गावामध्ये ज्या भिंती असतात त्या भिंतींवरती बैलाचं चित्र काढलेलं असतं आणि त्या प्रत्येक बैलाच्या बरोबर डोळ्यामध्ये कोणीतरी नेम धरून बाण मारलेला असतो. तर नेमबाजाला हे सगळं पाहताना खूप आश्चर्य वाटतं की एखादी व्यक्ती इतका सटीक निशाणा कसा काय लावू शकते, म्हणजे एका एकही निशाणा चुकलेला नाहीये, प्रत्येक चित्रामध्ये जर पाहिलं तर बरोबर बैलाच्या डोळ्यावरती बाण लागलेला आहे. आणि मग तो त्या गावातल्या लोकांना विचारायचं ठरवतो. तो तसं तिथल्या माणसांना विचारतो तर प्रत्येक माणूस फक्त त्याला इतकाच रिप्लाय देतो, हे होय, ते आमच्या गावात एक वेडा माणूस आहे, त्याचे पराक्रम आहेत हे सगळे. आता हा जो जगप्रसिद्ध नेमबाज आहे याला कुतूहल असतं की असा कोण माणूस असेल जो इतका अचूक निशाणा मारू शकतोय. आणि शेवटी शोधत शोधत तो त्या वेड्या माणसापर्यंत जाऊन पोहोचतो. ॲक्च्युली त्याला सगळ्यांनी वेडा म्हटलेलं असतं. आणि तो त्या वेड्या माणसाला विचारतो की तुझा एकही निशाणा चुकलेला नाहीये, पूर्ण गावभर मी पाहिलं, सगळ्या भिंतींवरती अशा पद्धतीचा निशाणा तू मारलेला मला दिसतोय, तुझ्या या अचूक नेमबाजी पाठीमागचं रहस्य काय?
तो माणूस किंचितसा हसतो आणि त्या नेमबाजाच्या जवळ जाऊन त्याच्या कानामध्ये कुजबुजतो. हा निशाणा लावण्याच्या पाठीमागचं रहस्य हे आहे की मी कधीच आधी निशाणा ठरवून त्याच्यावरती बाण मारत नाही, मी आधी बाण मारतो आणि त्याच्या भोवती ते चित्र मी ड्रॉ करत असतो. स्टोरी संपते. कदाचित तुम्हाला हसायला आलं असेल, कदाचित तुम्हाला ही गोष्ट आधी माहिती असेल, पण याच्यातून शिकण्यासारखं हे आहे की आपण एक ध्येय ठरवलेलं आहे, आपण त्याच्या पाठीमागे पळतोय पळतोय पळतोय, ते ध्येय आपल्याला सापडते की नाही, की आपण जिथे आहोत, आपल्याकडे जे आहे, जे देवाने आपल्याला असं भरभरून दिलेलं आहे, आपल्याकडे जे स्किल्स आहेत, आपण जन्मताच ज्या गोष्टींसोबत जन्मलोय, आपण त्याचा फायदा घेऊन आपण आयुष्यामध्ये आपलं ध्येय ठरवतोय किंवा आपल्या आजूबाजूला आपलं ध्येय फिरतंय, आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये येतो हे तपासण्याची ही वेळ आहे. आता या गोष्टीतून तुम्हाला जे शिकायचं ते तुम्ही शिकला असाल. आता मेन मुद्दा हा आहे की जे विद्यार्थी हा प्रश्न विचारतात की मॅम कळत नाहीये दोन हजार पंचवीसचा अटेम्प्ट द्यावा की सोडून द्यावं, तर आज मी जे काही बोलते किंवा या व्हिडिओमध्ये पुढे मी जे बोलणार आहे ते ज्या लोकांना मी प्रत्यक्षात ओळखते, ज्यांच्या लाईफमध्ये काही चेंजेस झालेले आहेत, ज्या लोकांनी या क्षेत्रात टिकून राहून पोस्ट मिळवलेली आहे असे लोकसुद्धा, आणि ज्या लोकांनी योग्य वेळी याच्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेऊन लाईफमध्ये काहीतरी अचीव केले, ही सगळी उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. तर होतं असं की जेव्हा आपण एम पी एस सीकडे येतो, आपण सगळ्यात पहिली आणि मोठी चूक तिथेच करतो. जेव्हा आपली सुरुवात झालेली असते ना, अजून आपल्याला सुरुवात करायची असते, आपण अजून ठरवलेलंच असतं की मला एम पी एस सी करायचे, तेव्हापासून आपण इतका याचा गाजावाजा करतो. काय करणार आहे मी? मी डेप्युटी कलेक्टर बनणार आहे. काय करणार आहेस? अरे माझं डी वाय एस पी बनायचं स्वप्न आहे. काय करणार आहे? आपण तर पी एस आय बनणार आहे. हे आपण सगळ्यांना इतक्या अभिमानाने सांगितलेलं असतं एम पी एस सीला सुरुवात करण्यापूर्वी. आता जेव्हा आपण ॲक्च्युली प्रवासाला सुरुवात करतो त्यावेळेला काय होतं, पूर्वपरीक्षा दिली आणि लक्षात आलं अरे बापरे, जिथे मला आत्ता म्हणजे सध्याचा कट ऑफ विचारात घेतला तर बासष्ट प्लस मार्क्स येणं गरजेचं आहे, तिथे तर मला तीस मार्क्स पण येत नाही आहेत. चला पहिला अटेम्प्ट आहे, त्यात काय असतं, अजून मला माहितीच नाही आहे, थोडा अनुभव येणं गरजेचं आहे, कदाचित माझे रेफरन्स बुक जे आहेत ते चुकीचे असतील. सेकंड अटेम्प्ट दिला, अरे तीसवरून तर मी आत्ता फक्त बत्तीसवरच आलो आहे, काय चुकलं असेल बरं, चला कुठले तरी लेक्चर करतो, कोणाची तरी अकॅडमी जॉईन करतो, हजारो गोष्टी करतो. थर्ड अटेम्प्टमध्ये फोर्टीवरती आलो, अजूनही कट ऑफमध्ये नाही आहे. चौथ्या वर्षी एक्झामच झाली नाही, दोन वर्षांचा गॅप पडला आहे. आता करायचं काय? बघता बघता आयुष्यातली चार पाच वर्ष गेली. आता ह्या चार पाच वर्षानंतर जे लोक येऊन तुम्हाला भेटतात, ज्यांना तुम्ही सांगितलेलं असतं सुरुवातीपासून, आपण तर डेप्युटी कलेक्टर होणार आहे, आपण तर डी वाय एस पी होणार आहे, आपण तर पी एस आय होणार आहे, आपण तर एस टी आय होणार आहे, हे लोक विचारतात अरे सहा वर्ष झाली काय करतोय? आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की आता काय सांगायचं? या लोकांना आपण चुकवायला लागतो. हे लोक तर सोडा, घरातले विचारतात की इतकी वर्ष झालं तू तयारी करत आहेस, तुझा रिझल्ट काय येत नाही. मग एक पॉईंट असा येतो पाच सहा वर्षानंतर जिथे आपल्याला खचायला होतं, वय वाढत चाललेलं असतं आणि ह्या सिच्युएशनमध्ये डिसिजन घेताना इतकं कठीण जातं. म्हणजे आता हे सगळं सांगतेय, रिझन काय आहे, आत्ताची झालेली एक्झाम तर आहे, पण जसं लास्ट टाइम पोलीस भरतीचे रिझल्ट आले त्याच्यानंतर मी खूप सगळ्या स्टुडंट्सचे एक्झाम्पल तुम्हाला दिले, बऱ्याचशा भैयांबद्दल मी बोलले की त्यांनी अशा पद्धतीने तयार केली, लास्ट अटेम्प्ट आहे म्हणून दिला, पण लास्ट इयरपर्यंत जे फक्त आणि फक्त भरती फोकस करत होते पण भरती झाले नाहीत, त्यांनी आता नाही आपल्याकडून होत नाही, पण ठीक आहे आपलं एक स्वप्न आहे म्हणून आपल्याला ते करायचं आहे, पण घरची जबाबदारी आहे, मी पार्ट टाईम जॉब कुठेतरी करतो आणि त्याच्यासोबत भरती करतो म्हणून केलेलं, आणि ते यावेळेला सिलेक्ट झाले. शेवटचा चान्स स्वतःला दिले. परवा एक भैया मला भेटले, तर त्यांच्याबद्दल मी माझ्या पाठीमागच्या कितीतरी व्हिडिओजमध्ये बोलली आहे की सगळं डोक्यामध्ये फिक्स असतं की मला असं करायचं, हे करायचं, ते करायचं, पण आठ दिवसांमध्ये अभ्यासाची गाडी रुळावरून खाली येते. रुळावरून खाली येते म्हणण्यापेक्षा चुकीच्या ट्रॅकला जाते की आठ दिवस ठरवलेलं असतं, येणार, भेटणार, विचारणार अभ्यासाबद्दल, इतका छान अभ्यास सुरू होणार आणि सडनली कोणीतरी भेटणार, मग तो विद्यार्थी म्हणणार की अरे हे काय करतो, याचा फायदा नाही, अँड then मग गाडी यू टर्न घेणार, दुसरीकडे कुठेतरी जाणार आणि एक्झामच्या वेळेला रिझल्ट येणार नाही. सेम ग्राउंडच्या बाबतीत व्हायचा. अभ्यास त्यांचा चांगला होता, no doubt about it, but ग्राउंडच्या बाबतीत शरीर साथ देत नाही आहे. दहा वर्ष झाली आपण भरतीच्या प्रोसेसमध्ये आहोत, पण आपण भरती होत नाही आहोत. बरं, आपल्यासोबत जी मुलं दहा वर्ष भरती करतात ते पण दहा वर्ष भरती नाही झाले, त्यामुळे ठीक आहे चला सगळ्यांचंच होत नाही आहे. पण झालं असं की दोन हजार तेवीसला भरती झाली आणि त्याच्यामध्ये आपल्यासोबतची सगळी मुलं भरती होऊन गेली, एक दोघे जण राहिले आणि आपणही मागे राहिलो. आता पुढे काय? नाही नाही सगळेजण म्हणतात अरे इतकं केलंयस आता म्हणजे थोड्यासाठी कशाला सोडून देतो, आत्ता सोडून देतो त्यावेळेला कदाचित याच वर्षी तुझं सिलेक्शन होणार असेल. अरे पण माझं वय वाढलंय, माझं शरीर साथ देत नाहीये, माझ्या पायाला ऑलरेडी इतक्या सगळ्या इंजुरीज झाल्यात की मला चालणं पण शक्य होत नाहीये आणि अशा वेळेला मी ग्राउंडवरती पळायचा विचार कसा काय करेन. खूप धाडसाने त्यांनी निर्णय घेतला की भरती बंद करायची, इथून बाहेर पडायचं, आपल्याकडे एवढे सगळे सर्टिफिकेट्स आहेत, आपलं क्वालिफिकेशन आहे, आपण जॉब करायचा. जॉबला सुरुवात केली लोकलला, तिथून मित्र मिळत गेले, माहिती होत गेला, पुण्यामध्ये गेले.
आणि तिथे एच डी एफ सी बँकमध्ये एक छानसा जॉब मिळाला, मस्त सेटल झाले. तीन महिने गावाकडे आले नाही, तीन महिन्यानंतर गावाकडे आले. घरचे खुश, बाहेरचे विचारणारे कुठे गायब झाले माहिती नाही, तरीही कोणीतरी अचानक येऊन विचार, अरे भरती करत होता ना? नाही, मी भरती सोडून दिली आहे, सरळ त्यांनी सांगायला सुरुवात केली. अँड आत्ता मला वाटतं सहा महिने होऊन गेले, कन्फर्मेशन झालं, छानपैकी पेमेंट घेत आहेत, एक छान लाईफ जी घरातल्यांना देणं अपेक्षित होतं ते देत आहेत. आठवतं मला की मागच्या तीन वर्षांपूर्वी एक मोबाईल फोन घेण्यासाठी किती जीवाचा आटापिटा झाला होता, किती उपद्व्याप करावे लागले होते. परवा त्यांनी नवीन मोबाईल घेतला आणि मोबाईल घेतल्यानंतर सुट्टीला आल्यानंतर दाखवायला आले की मॅडम मी मोबाईल घेतला. म्हणजे स्वतःच्या कष्टातून स्वतःच्या कमाईतून घेतला याचा आनंद वेगळा, पण हा आयुष्यात काहीतरी मार्ग सापडला याचा आनंद त्याच्या त्याच्याहूनही मोठा होता. घरातलेही समाधानी की हां बाबा पोरगं एकदाचं सेटल व्हायला लागले आपलं. आणि तेव्हा ते एक गोष्ट बोलले की जी मुलं राहिली होती त्यांच्यासोबतची, ज्यां जे सिलेक्ट नाही झाले, जे भरती नाही झाले, ती मुलं भेटल्यानंतर त्यांना असं म्हटले, बरं झालं भावा तू याच्यातून बाहेर पडलास, आम्ही इथेच गुंतून पडलो. आता मुद्दा हा आहे, मी तुम्हाला असं म्हणत नाहीये की तुम्ही एकदा दोनदा प्रयत्न केला आणि सोडून द्या, पण एक पॉइंट येतो, तुम्ही इथंपर्यंत चालत आलाय, इथून रस्ते जात आहेत दुसरे, हा एक रस्ता पुढे आहे जाणारा एम पी एस सीकडे, तुम्ही इथून चालत आलाय, तुम्ही इथंपर्यंत आलाय, तुमचं डेस्टिनेशन इथे आहे, that is fine, तुम्ही इथंपर्यंत पोहोचाल. पण तुम्ही चालताय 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 चालताय, पाच सहा सात वर्ष झाली, तुम्ही इथेच आलाय, इथून पुढे तुमची गाडी जातच नाहीये. मग तुम्ही विचार करायची गरज आहे की मी काय करू. आणखी दोन उदाहरणं मी देईन. एक विद्यार्थी, म्हणजे माझे विद्यार्थी नाही आहेत ते, पण एक M P S C aspirant, जेव्हा मी ऑनलाईन क्लास घेत पण नव्हते तेव्हा मला भेटले होते, तेव्हा त्यांनी पुणे सोडण्याचा निर्णय घेतलेला. त्याच्या आधी पुण्यामध्ये राहून, म्हणजे त्यांचाच भाऊ पुण्यामध्ये राहून त्याचं सिलेक्शन झालं, तो पी एस आय झाला आणि हे त्याच्यासोबतच तयारी, म्हणजे दोघेजण भाऊ भाऊ सोबत तयारी करायचे. एक भाऊ पी एस आय झाला आणि दुसऱ्या भावाचं सिलेक्शन झालं नाही, तरीही पुढचे दोन वर्ष त्याने तिथेच राहून अभ्यास केला. आता जो पी एस आय झाला होता तो असं म्हणत होता की मागचे सहा महिने मी माझ्या रूमच्या बाहेरच गेलेलो नाही, मी रूम न सोडता अभ्यास केला. सो याने पुढचे दोन वर्ष ट्राय करायचं ठरवलं की आपण सगळे कॉन्टॅक्ट तोडायचे, सगळं काही करायचं आणि आपण अभ्यास करायचा. पण दोन वर्ष राहूनही इतका त्याग करूनही त्याची पोस्ट नाही निघाली. आणि then मग त्याला वाटायला लागलं की काय आहे याच्यात. मग ते गावी गेले. गावी गेल्यानंतर असं झालं की सगळे विचारायला लागले, अरे एम पी एस सी करत होता, तुझा भाऊ तर झाला, तुझं काय झालं? आता यांना प्रश्न पडायला लागला की यांना तोंड कसं द्यायचं. एक वर्ष गेलं, खूप खराब वेळ होती ती लाईफमधली. पण त्याच्यानंतर नाही, मला काहीतरी बिझनेस करायचा म्हणून त्यांनी एक दुकान टाकलं, त्यांनी शूज विकायला सुरुवात केली. अँड थोड्या दिवसांच्या कालावधीमध्ये, जवळपास एक दीड वर्षांच्या कालावधीमध्येच त्यांनी स्वतःचं म्हणजे बाहेरून आणून शूज विकतात पण लोकलला त्यांचे शूज ब्रँड म्हणून गाजले. त्या माणसाने त्या गोष्टीमध्ये यश संपादन केलं. आणखी एक भैया पोलीस भरतीच करत होते. खूप लवकर त्यांना पण समजलं की यार आपण ग्राउंडवरती पळतोय, आपला गोळा छान जातोय, अभ्यासात आपण चांगले आहे, सोळाशे कुठेतरी आपल्याला थोडंसं त्रास देतं आणि सोळाशेमुळे आपलं नाही होणार. वेळीच लक्षात आलं की हां आपल्याला दुसऱ्या कुठल्या गोष्टीत इंटरेस्ट आहे. त्यांनी सोबतच फिटनेसचे काही क्लासेस केलेले होते, सर्टिफिकेट होते, कुठेतरी एका जिममध्ये इन्स्ट्रक्टर म्हणून म्हणजे त्यांच्याकडे कामाला राहिले. ते करत करत स्वतःची जिम उभी केली. असं करत करत स्वतःच्या दोन तीन जिम झाल्या. पण या गोष्टीचा रिग्रेट नाही आहे की मी भरती सोडायचा डिसिजन घेतला. सो जर तुम्हाला असं वाटत असेल आयुष्यातली ती वेळ आली आहे, ज्यांना असं वाटतं या मोमेंटला की मी तुम्हाला डिमोटिवेट करते किंवा मी तुम्हाला याच्यातून बाहेर पडायला सांगते किंवा मॅडम म्हणजे लोकं तर म्हणतात अरे करो या मरो, केलं तर हेच, त्यांनी प्लीज हा व्हिडिओ इथे स्किप करा. मी जे सांगते त्यातलं काही ऐकू नका. हे फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांना बाहेर पडण्याची तीव्र इच्छा आहे, पण आपण असे बाहेर पडायला लागलो की जसं ते काठीनी लोक आतमध्ये ढकलत असतात ना, असं काहीसं सगळ्यांचं ऐकून आपल्याला आतमध्ये ढकललं जातं आहे, बाहेरच पडू देत नाही आहेत त्याच्यातून लोक. अशी जर तुमची कंडिशन असेल तर डेफिनेटली हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरेल, कारण योग्य वेळी तुम्ही घेतलेला एक डिसिजन तुमची लाईफ खरंच बदलवू शकतो. मला आठवतं ज्यावेळेला मी दोन हजार एकोणीसची पी एस आय मेन्स द्यायला गेले होते त्यावेळेला तिथे एक भैया भेटले. ते ॲक्च्युली गावाकडचे होते, ओळखीचे होते, म्हणजे माझी त्यांच्याशी डिरेक्टली ओळख नव्हती, पण नंतर कळलं की ते म्हणजे आपल्या जवळपासचे आहेत. आणि मग ती माझी पहिली मेन्स होती, I think दोन हजार अठराची, तर ती माझी पहिली मेन्स होती. आणि त्यांची त्यांना म्हणजे ते मला सांगत होते की असं पेपरला घाबरू नका वगैरे वगैरे वगैरे. आणि मग मला असं वाटलं की त्यांची पण पहिलीच मेन्स असेल. सो मी खूप म्हणजे असं याच्यात त्यांना सांगितलं की तुम्ही पण नका टेन्शन घेऊ, होऊन जाईल वगैरे वगैरे. ते म्हटले मी आता टेन्शन वेन्शन नाही घेत. मी म्हटलं कितवी मेन्स आहे तुमची? ते म्हटले माझी पाचवी मेन्स आहे. पाच वेळा मेन्स दिली पण रिझल्ट नाही आला. त्याच्यानंतरही दोन वर्ष ट्राय केलं पण रिझल्ट नाही आला. आणि मग ठरवलं की आता इथे राहून म्हणजे घरच्यांनी खर्च बघायचा वगैरे नाही शक्य होतं. अँड then मग त्यांनी सोडायचा डिसिजन घेतला. सोडल्या सोडल्या खूप लोकांनी त्यांना पण परेशान केलं, पण त्याच्यानंतर त्यांनी स्वतःचा एक व्यवसाय टाकला आणि ते सेटल झाले. आता खूप छान चालू आहे. आता याच्यातून ज्यांना बाहेर पडायचं आहे, म्हणजे मी आयुष्यातली सात आठ नऊ वर्ष दिली आहेत, तरी मला एक ट्राय द्यायचा आहे, दोन हजार पंचवीसचा अटेम्प्ट द्या, पण मग तो असा द्या की तुमच्यासाठी ती एक्झामच सर्वस्व असायला पाहिजे.
पण जर तिथे नाही झालं तर मग स्वतःची पात्रता ओळखा. कदाचित हे फील्ड माझ्यासाठी नाही आहे हे ओळखा, हे जाणून घ्या अँड then कामाला लागा. कारण हे इतकं इम्पॉर्टंट आहे समजणं आणि वेळीच समजणं, त्याच्या इतकी महत्त्वाची दुसरी कुठलीच गोष्ट नाही. आणि ज्यांनी आत्ताच सुरुवात केली आहे, थोडाच कालावधी झाला, तुमच्यासाठी एक व्हिडिओ मी सेपरेटली घेऊन येईन की मॅम मी एक किंवा दोन प्री दिल्यात पण माझा रिझल्ट नाही आला. मी याच्यापूर्वी पण व्हिडिओज अपलोड केले की काय चुकतंय नक्की हे आपल्याला फाइंड आउट करता आलं पाहिजे. आणि त्याच्यातही गोंधळ का उडतो की इतकं सगळं मटेरियल आहे, इतके सांगणारे लोक आहेत, प्रत्येकाचं सांगणं वेगळं वेगळं येतं, प्रत्येकाची स्ट्रॅटजी वेगळी वेगळी येते. पण एक गोष्ट आहे ना की सगळ्यांच्या सांगण्यामध्ये दोन तीन गोष्टी कॉमन येतात. सिलेबस प्रॉपरली करा, P Y Q analysis properly करा आणि कुठे चुकतंय हे फाइंड आउट करा. सो त्या गोष्टींवरती काम करणं गरजेचं आहे. आपण लाईफमध्ये नक्की कुठल्या दिशेने जातोय आणि कधीतरी ती दिशा सापडणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, तो काळ गेला. मी एका I P S अधिकाऱ्याला पाहिलं आणि मग त्याला पाहून मला असं खूपच भारावून गेल्यासारखं झालं आणि मी ठरवलं हे करायचं आहे. दुनिया पुढे चालली आहे. फक्त म्हणजे त्यावेळेला ऑप्शन्स खूप लिमिटेड होते आणि त्यामुळे गोष्टी तशा होत्या. त्यावेळचा क्वेश्चन पेपर, त्यावेळी अवेलेबल असणारं मार्गदर्शन, त्यावेळी अवेलेबल असणारे रेफरन्सेस, त्यावेळचं मेरिट, त्यावेळच्या निघणाऱ्या जागा आणि त्यावेळेला अभ्यासाची क्वालिटी आणि त्याच्यातून सिलेक्ट होणारे लोक, या सगळ्या गोष्टी वेगळ्या होत्या. आज तळागाळातल्या प्रत्येक म्हणजे ज्या ठिकाणी एस टी बस पण नाही पोहोचत ना, अशा ठिकाणी पण एम पी एस सीचा गायडन्स पोहोचतोय. मग तिथून सुद्धा स्टुडंट येत आहेत आणि पोस्ट मिळवून जात आहेत. म्हणजे कॉम्पिटिशन वाढली ही एक गोष्ट आहे, मेरिट वाढत चाललं ही एक गोष्ट आहे, जागा त्या प्रमाणात निघत नाहीत, या क्षेत्रातली अनिश्चितता पण तेवढीच वाढत चालली आहे. मी काल व्हिडिओ घेऊन आले वन फोर्टी फाय डेज चॅलेंजचा तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी, आणि आज मी हे बोलते, मी खूप जबाबदारीने बोलते, कारण एका ठराविक वेळेनंतर फक्त रडतात मुलं आणि फक्त पश्चाताप करतात की हे वेळीच का नाही समजलं. ज्यांनी सक्सेसफुली त्या गोष्टी करून दाखवल्या, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालं ऑब्व्हियसली त्यांची लाईफ खूप छान आहे, नो डाऊट. पण जर तुम्ही त्याच्यात रुतून बसला असाल तर पूर्णपणे त्याच्यात गाडले जाण्यापूर्वी त्याच्यातून बाहेर निघणं, एक मार्ग शोधणं आणि एक नॉर्मल लाईफ जे सगळे लोक जगतात ती हॅप्पीवाली लाईफ जगणं हा तुमचा पण अधिकार आहे. सो डिसिजन घ्या. तरीही एक असतं ना की यार मला ही खंत मनात ठेवून नाही जगायचं. दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी आहे. हा अटेम्प्ट आपल्या फुल ताकदीने द्या. याच्यापूर्वी पण तुम्ही ऑब्व्हियसली प्रचंड मेहनत घेतली आहे, फुल ताकदीने तुम्ही केलेला आहे, पण आता उरली सुरली जेवढा शरीरात म्हणजे जेवढा त्राण आहे, जेवढा जीव आहे ना, तेवढा सगळा झोकून देऊन तयारी करा आणि फायनल अटेम्प्ट म्हणून द्या. झालं ठीक, नाही झालं तर मात्र स्वतःचा मार्ग शोधा.
हे कोणासाठी आहे? अगेन, ज्यांना निघायचं आहे पण निघता येत नाही आहे बाहेर, त्यांच्यासाठी आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला खरंच काहीतरी शिकवून गेला असेल. आणि ज्यावेळेला एखादा माणूस प्रॅक्टिकल गोष्टी बोलतो, वास्तविकता जी आहे त्याच्याबद्दल बोलतो ना, त्यावेळेला ते पचवणं थोडंसं कठीण जातं. त्यामुळे काही लोकांना हे पचवणं डेफिनेटली कठीण गेलं असेल. मी अगेन सांगते की कोणालाही डिमोटिवेट करत नाही आहे, पण आयुष्य आणि एम पी एस सी या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. निश्चितपणे एम पी एस सीत यश मिळाल्यानंतर तुमचं आयुष्य बदलू शकतं, त्याच्यात काहीच वाद नाही आहे. पण त्याच्यातलं अपयश नाही पचवता आलं आणि त्याच्यातच जर गुंतून पडलो आपण, तर हेच आयुष्य जे एम पी एस सीमुळे सुंदर बनणार आहे तेच आयुष्य तुम्हाला आयुष्यभर रडत घालवावं लागू शकतं. आणि म्हणून वेळीच भानावरती या, स्वतःला चान्स नक्कीच द्या, पण स्वतःमधल्या क्षमता कदाचित मी कुठल्या तरी वेगळ्या गोष्टीसाठी बनलेलो असेल हे याची जाणीव स्वतःला करून द्या. ठीक आहे, जर मी सांगितलेलं पटलं असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुमचं याबद्दलचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही किती वर्ष झालं तयारी करताय आणि कधी तुम्हाला यश मिळालं किंवा कितव्या प्रयत्नात यश मिळणं अपेक्षित आहे हे सुद्धा मला सांगा. जर तुम्ही नव्याने सुरुवात करत असाल तर डेफिनेटली मी पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन, ज्या चुका सुरुवातीला तुम्हाला करायच्या नाही आहेत, कारण त्या सुरुवातीला केलेल्या चुका म्हणजे जोशमध्ये होश गवा बैठना हे जे म्हणतो आपण, त्यामध्ये केलेल्या चुका असतात त्या पुढे खूप त्रासदायक ठरतात. सो त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ मी डेफिनेटली घेऊन येणार आहे. तुमचं मत मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.